माजी आमदार दिलीप माने यांच्यावर कार्यकर्त्यांचे असेही प्रेम. यंदा माजी आमदार माने यांच्या वाढदिवसाची क्रेज वाढली. माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसाची यंदा क्रेज वाढलेली पाहायला मिळत आहे. दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांचा मोठा फौजफाटा आहे. आगामी 3 ऑगस्ट रोजी त्यांचा वाढदिवस साजरा होणार आहे. त्यापूर्वीच महिनाभर अगोदरच कार्यकर्त्यांनी उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात ठिकठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छांचे डिजिटल लावले जात आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यातील तिरे येथील दिलीप माने यांचे खंदे समर्थक मानले जाणारे अजय सोनटक्के यांनी आपल्या नेत्याप्रती असलेले प्रेम हटके पद्धतीने व्यक्त केले आहे. वाढदिवसाच्या पूर्वीच शुभेच्छा देत त्यांनी आपल्या थार या गाडीवर समोरील काचेवर माजी आमदार असलेल्या दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त मालक आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा असा डिजिटल फलकच लावला असून तो शहरवासियांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे.